भक्ती ही येड्याची नाही, भक्ती ही लफंग्याची नाही, भक्ती ही या ठिकाणी जन्मलेल्या सर्व जीवाची आहे. अज्ञानी असो, अबुद्ध असो, एकदेशी असो, व्यापक असो, निरानंद असो, अतृप्त असो, सगळ्याचीच भक्ती आहे. आणि मात्र जे जाणून करू शकते भक्ती, त्यालाच गुरुकृपा होते. जाणावं लागते. गुरु काय काय परीक्षा घेतो, या परीक्षेची जाणीव शिष्याला पाहिजे. यासाठी महाराज म्हणतात, जाणकारानं गुरुला वळखिल्यानंतर परत महाराज म्हणतात, मज हृदय सद्गुरू. ज्ञानेश्वर महाराजांनी ओळखलं म्हणून गुरुला इथं ठेवलं हृदयामध्ये. आणि जर ओळखलं नसतं तर हृदयामध्ये ठेवले नसते. हृदयात तुमच्या हे जे ठिकाण आहे, इथं एकच देव बसवण्याचं ठिकाण आहे, बस, ते म्हणजे गुरुदेव. मात्र अगोदर जाणून घ्यायचं आणि नंतर हृदयामध्ये ठेवायचं. इथं जर ठेवलं तर तो संसाराच्या सागरातून आपणही तरतो आणि अनेकांना तरून नेण्याचं काम करतो. ज्ञानियाचा राजा गुरु महाराज म्हणते ज्ञानदेवे तुम्हा ऐसे. सगळ्या ज्ञानाचा मालक म्हणजे गुरु आहेत. गुरुपासून सगळे ज्ञान निर्माण झाले. सगळ्या ज्ञानाच्या उत्पत्तीचा दाता. दाता हे नाव कोणाला येत नाही. दाता हे नाव ज्याच्यापासून हे निर्माण होते.